राधानगरी तालुक्यातील खामकरवाडीतल्या धोकादायक वळणावर एका खासगी मोबाईल कंपनीकडून रस्त्याची खुदाई करण्यात आली आहे. रस्त्यावर माती टाकल्यानं हा रस्ता वाहतुकीसाठी धोकादायक बनलाय. त्याची दखल घेत राधानगरी पंचायत समितीच्या बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता विनायक खोत यांनी रस्ता खुदाईचं काम बंद करण्याचे आदेश दिलेत. संबंधित ठेकेदारावर कारवाई होणार की राजकीय दबावातून पाठीशी घातलं जाणार, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. राधानगरी तालुक्यातील खामकरवाडी इथल्या धोकादायक वळणावर एका खाजगी मोबाईल कंपनीकडून विनापरवाना रस्ता खुदाई केली जात होती. त्यामुळे रस्त्याच्या बाजूपट्ट्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या रस्त्यावर धुळीचं साम्राज्य निर्माण झालंय. रस्ता खुदाईसाठी संबंधित ठेकेदारानं परवानगी घेतलेली नाही. राधानगरी पंचायत समितीच्या बांधकाम विभागानं त्याची गंभीर दखल घेतली आहे. सहाय्यक अभियंता विनायक खोत यांनी खुदाईच्या ठिकाणी भेट दिली. तसंच विनापरवाना सुरू असलेलं रस्ता खुदाईचं काम बंद पाडलंय. जिल्हा परिषद बांधकाम विभाग या विनापरवाना खुदाई करणाऱ्या ठेकेदारावर कोणती कारवाई करणार याकडं नागरिकांचं लक्ष लागलंय.